संध्या छाया संचलित कैलासवासी रुस्तुमजी मेवालाल वृद्धाश्रम, कैलासवासी ताराबाई मे बोधुलालजी जैन वृद्धाश्रम NANDED यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक वृद्ध अवहेलना दिवस म्हणून साजरा करण्यात आला. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. संदेश संचलित कैलासवासी रुस्तुमजी मेवालाल वृद्धाश्रम व कैलासवासी ताराबाई बोधुलालजी जैन वृद्धाश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने आज जागतिक वृद्ध अवहेलना दिनानिमित्त तो दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट एम एच झड सिद्दीकी, प्रसिद्ध गायिका मेघा गायकवाड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पाहूया याविषयीचा लोक आस्थाचा हा वृत्तांत.
मी सौ सुरेखा पा प्रकाश पाटणी, संध्या छाया संचलित रुस्तुमजी मेवावाला व ताराबाई बदुलालजी जैन वृद्धाश्रम इथली सेक्रेटरी. गेली चाळीस वर्षापासून आमचं हे कार्य चालू आहे आणि आजचा जो दिवस आहे तो वृद्ध अवहेलना दिवस म्हणून जागतिक स्तरावर साजरा केला जातो. परंतु संध्या छाया वृद्धाश्रमामध्ये आम्ही अशी कल्पना आणली की हा अवहेलना दिवस न मानता आपण ह्याला एक हॅपी डे, आनंद आनंदाचा क्षण, आनंदाचा दिवस म्हणून साजरा करूया. आणि त्यानिमित्ताने आम्ही आज मान्यवरांना पाचारण केलं होतं. त्याच्यामध्ये एम एच झेड सिद्दीकी, मेघा प्रसिद्ध गायिका मेघा गायकवाड ह्यांना आम्ही आज आमंत्रण दिलं होतं की तुम्ही आमच्या या सगळ्या वृद्धांना इतकं हसतं आणि बोलतं करा की जेणेकरून वातावरण हे प्रसन्न होऊन जाईल. आणि खरोखरच आज असं वाटलं की आमचा हा आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा दिवस आहे. आणि मेघा गायकवाड आणि तिने आणलेल्या तिच्या मैत्रिणी विशाखाचंही आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याबरोबरच इनरव्हील क्लबचेही आज लोक इथं भेट द्यायला आलेत, त्यांचेही आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा दिवस खरोखरच अवहेलना दिवस न मानता हॅपी डे आणि आनंदाचा दिवस म्हणून साजरा करावा.
हा संध्या छाया वृद्धाश्रम संचलित रुस्तुमजी मेवाला वृद्धाश्रम व ताराबाई बोधुलालजी जैन वृद्धाश्रम आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली NANDED येथे उद्योगनगर येथे स्थापन केला आणि त्या उद्योगनगरच्या अपुरा पडत असल्यामुळं आम्ही हा ताराबाई बोधुलालजी जैन वृद्धाश्रम या ठिकाणी तरोडा बुद्रुकला शिफ्ट केला. आज आम्ही दोन मजली इमारतीमध्ये आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वृद्धासहित आम्ही आज सेवापूर्ती आमची जी काय प्रकल्प आहे हा आम्ही या ठिकाणी संपन्न करत आहोत. आज जागतिक छळ वृद्ध छळ विरोधी दिवस आहे आणि वृद्धांचा छळ होऊ नये याच्यासाठी काय कारण आहे, काय कारण मीमांसा आहे, त्याच्यावर जागरूकता व्हावी याच्यासाठी आजचा दिवस सर्व जागतिक पातळीवर दोन हजार पंधरा सालापासून आपण साजरा करतो आहोत. आणि आम्ही त्या ठिकाणी असे उपक्रम सर्व NANDED जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सर्व कॉलेजेसमध्ये महाविद्यालयामध्ये जाऊन करायचा आमचा निर्धार आहे. त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त या लोकांना कशा प्रकारे रिलीफ देता येईल, त्या जे काही कारण आहे त्या कारणाच्या वर काम करून आपल्या घरीच ते राहून त्यांना कशा प्रकारे सुख देता येईल याचा विचार खरं म्हणजे आजच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी केला आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मेघा गायकवाड, संध्या छाया वृद्धाश्रमातर्फे मला मॅडम पाटणी मॅडमनी इथे आमंत्रित केलं होतं आणि खरंच हा अवहेलना दिवस न म्हणता एक आनंदाचा दिवस साजरा करण्यासाठी त्यांनी मला इथे त्यांच्या कार्यक्रमामध्ये सामील केलं होतं. आणि त्याचप्रमाणे इथे जमलेल्या जितके पाहुणे मंडळी होते त्यांनी पण ह्या कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला आणि मला खरंच खूप आनंद झाला की माझा फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून मला जेवढं काही त्यांच्या बाबतीत सेवा करण्याच्या मला हे भेटलेलं आहे इथे, त्यामुळे मी खरंच पाटणी मॅडमची खूप आभारी आहे. त्यांनी मला निमंत्रित केलं आहे आणि ह्या वृद्धाश्रमाच्या आम्ही सहपरिवाराचा आम्ही हिस्सा पण आहोत, त्यामुळे मला इथे खूप छान वाटलं इथे.